नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळच्या राजकारणामध्ये भूकंप घडविणारे पक्षप्रवेश भारतीय जनता पक्षात आज करण्यात आले. बापूसाहेब भेगडे मित्र परिवारातील शेकडो नेत्यांनी आपल्या हजारो समर्थकांसह भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. माजी मंत्री आणि भाजपचे नेते संजय उर्फ बाळा भेगडे, ज्येष्ठ नेते गणेश तात्या भेगडे, जिल्हाध्यक्ष प्रदीप कंद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेशचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी बापूसाहेब भेगडेंच्या शेकडो समर्थकांना पक्षामध्ये प्रवेश दिला. यावेळी तळेगावचे माजी उपनगराध्यक्ष आणि उद्योजक रामदास काकडे, उपनगराध्यक्ष किशोर भेगडे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सचिन घोटकुले, जिल्हाध्यक्ष संतोष मुरे, राष्ट्रवादीचे सभापती बाबुराव वायकर, राष्ट्रवादीचे दुसरे सभापती आतिश परदेशी यांच्यासह शेकडो नेत्यांनी आणि हजारो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये श्री चव्हाण यांच्या हस्ते प्रवेश केला. यावेळी विशेष आकर्षणाचे आणि चर्चेचा विषय ठरले ते म्हणजे माजी उपनगराध्यक्ष किशोर भेगडे यांचे भाषण. रवींद्र चव्हाण यांच्यासमोर मनोगत व्यक्त करताना, रवींद्रदादा, आमच्या बाळाभाऊला ताकद द्या. बाळाभाऊ आमच्यासाठी भाजपमध्ये आणि समाजात अहोरात्र काम करतात, त्यामुळे तुम्ही त्यांना ताकद द्या. मी मूळचा हिंदुत्ववादी असून माझ्यावर हिंदुत्वासाठी अनेक केसेस झाले आहेत आणि मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छतेच्या विचाराचे अनुसरण करून तळेगावामध्ये प्लास्टिकमुक्त तळेगाव करून तळेगावात एकही सार्वजनिक कचराकुंडी ठेवली नाही आणि तळेगावला स्वच्छ सुंदर करण्याचं काम केलं. त्यामुळे येत्या काळात बाळाभाऊ भेगडे यांच्या नेतृत्वाखाली तळेगाव आणि मावळमध्ये भारतीय जनता पक्षाला पुन्हा वैभवाचे दिवस मिळवून देऊ. अशा प्रकारे किशोर भेगडे यांनी भाषण करताना आपल्या भाषणाची सुरुवात जय श्रीरामच्या नाऱ्याने केली आणि किशोर भेगडे यांचे हे भाषण चांगले चर्चेचे ठरले. ऐकूयात किशोर भेगडे नेमके काय म्हणाले.
यानंतर अगदी दोन मिनिटांमध्ये किशोर भाऊ भेगडे, अगदी दोन मिनिटांमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की जय. श्रीराम. माझी नेहमी चूक भरून काढतो आमचा गणेश तात्या. आत्ताही त्यांनी तेच काम केलं.
आजच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेश प्रसंगी आम्हाला प्रवेश देऊन ज्यांनी राष्ट्रीय प्रवाहात आम्हाला सहभागी करून घेतलं ते प्रदेशचे अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण व त्यांचे सर्व सहकारी, आमचे मार्गदर्शक, आमच्या तालुक्यातील एक निर्गवी असं व्यक्तिमत्व आणि अजातशत्रू असं व्यक्तिमत्व म्हणजे श्री बाळासाहेब म्हणजे बाळाभाऊ भेगडे. त्याचप्रमाणे गणेश तात्या असेल, आमचे दाजी प्रदीपदादा कंद व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर प्रवेशाची कारणं सगळ्यांना ज्ञात आहे. गणेश तात्यांनी काही गोष्टी सांगितल्या त्याच मी परत सांगणार नाहीये, परंतु रवींद्र दादा, आमचं घराणं हे तळेगाव मधील काँग्रेस विचाराची जी काही मोजकी घराणी होती त्यामधलं एक आमचं घराणं. आमचं घराणं जरी काँग्रेसचं असेल, माझ्या पणजीनी सुद्धा तळेगाव नगरपालिकेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. माझे चुलते, मी जनसंघाच्या ह्याच्यावर, परंतु माझी विचारसरणी हिंदुत्वाची. आपल्याला माहिती आहे सर्वांना, इथं जुने कार्यकर्ते असतील की बामसेफ प्रणित ज्या संघटना आहे, मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, त्यांनी जी शिवधर्म परिषदेची स्थापना केली ती चौथी शिवधर्म परिषदेची सभा आमच्या तळेगावमध्ये होणार होती. त्याला विरोध आम्ही सर्वांनी मिळून केला. त्याच्यामध्ये एक नंबरचा आरोपी मी आहे दादा. मी हे का सांगतोय, कारण आजच्या नवीन पिढीला पण माहिती नाहीये की हे ज्या संघटना आहे ह्या हिंदू धर्माच्या विरोधातल्या आहे, हिंदू देवतेंना मानत नाहीये ते. आणि ही धर्माची लढाई आम्ही एकत्रपणे लढलो, त्याचप्रमाणे आम्हाला आता आमच्या मावळच्या अस्मितेची लढाई एकत्रपणे लढायची आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हे जगामध्ये आपल्या देशाचं नाव उंच करतात. त्यांनी जो दोन हजार चौदा पंधरा मध्ये स्वच्छतेचा संदेश दिला दादा, त्यामध्ये मी त्यावेळेस नगरपालिकेमध्ये स्वच्छ आरोग्य कमिटीचा सभापती असताना आमचं तळेगाव हे प्लॅस्टिक मुक्त तळेगाव करून दाखवलं.
मोदी साहेबांच्या विचाराने फ्लेक्स मुक्त तळेगाव. आणि मी तुम्हाला दादा अभिमानाने सांगतो की आमच्या दीड लाख लोकसंख्येच्या गावात एकही सार्वजनिक कचरा कुंडी नाहीये. म्हणजे हे स्वच्छतेचं काम, हा स्वच्छतेचा संदेश आदरणीय मोदी साहेबांना दिला. माझ्यासारखा कार्यकर्ता विचाराला मानणारा कार्यकर्ता आहे आणि त्या विचारधारेवरच विश्वास ठेवून मी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. देशाचं नेतृत्व आपले मोदी साहेब करतातच आहे, परंतु आज त्याच पद्धतीचं त्याच तोडीचं काम आपलं महाराष्ट्र राज्याचे आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, त्यांना लाडाने सर्वजण देवाभाऊ म्हणतात आणि त्यांच्याही नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आम्ही सर्वजण तुमच्या उपस्थितीत आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. माझी दादा तुम्हाला एकच नम्रतेची विनंती आहे, आम्हाला कुठलाही मान सन्मान पदाची अपेक्षा नाहीये, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागं आमचा जो बाळाभाऊ उभा आहे त्याला तुम्ही सर्व ताकद द्या. बाळ बाळाभाऊ त्या ठिकाणी आमच्यासाठी अहोरात्र काम करत असतो, त्याला जर पक्ष संघटनेकडनं अधिकचं बळ मिळालं तर निश्चितपणे आमच्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी येणाऱ्या स्थानिक विधान परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीचा ध्वज झेंडा त्या ठिकाणी फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि मावळातले जे गेलेले वैभवाचे दिवस आहे भारतीय जनता पार्टीचे, ते परत आणण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी निश्चितच चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू. मी जाता जाता मग आमच्या विरोधकांना एवढंच सांगतो की आमच्या संयमाला कोणी दुर्बलता समजण्याची चूक कधी करू नका, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. आणि पुन्हा एकदा जाता जाता एवढंच सांगतो की आत्ताच सूचना आली, आमचे नेते संतोषजी मोरे यांनी सांगितलं की बाळाभाऊ असतील, गणेश तात्या असेल, रवी आप्पा असेल, आमचे निवृत्ती भाऊ शेटे असतील, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, नेते मंडळी, कोर कमिटी, आमचे रवी नाना दाभाडे सुद्धा असतील, ह्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवार श्री बाप्पू अण्णा भेगडे यांचं जे प्रामाणिकपणे काम करून आणि त्यांना संपूर्ण पाठिंबा देऊन आपण त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी मला सहकार्य केलेलं आहे, त्या सहकार्याबद्दल मी त्यांचे एक ऋण व्यक्त करतो आणि एवढंच सांगतो, राम मेरे हृदय में है, मर्यादा मेरे आचरण में है. मैं अपने पुरुषार्थ से पुरुषोत्तम बनने का प्रयत्न करता हूं, इसी तरह मैं प्रभु श्री राम की सेवा करता हूं. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद. यानंतर ज्यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीची यशस्वी घोडदौड सुरू आहे, आपल्या सर्वांचे लाडके नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं. त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करा. पुढून या साईडनी या. रामदास आप्पा काकडे हे उद्योजक आहेत. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. आजपर्यंत काँग्रेसमध्ये सक्रिय होते, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. यानंतर बाबूराव आप्पा वायकर, सभापती कृषी पशुसंवर्धन आणि जिल्हा परिषदचे सभापती होते. राष्ट्रवादी राष्ट्रवादी मध्ये ते कार्यरत होते. मी बाबूराव आप्पा वायकर यांना विनंती करतो की त्यांनी प्रवेश करावा. यानंतर सुभाषजी जाधव, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मावळ, राष्ट्रवादीमध्ये ते आजपर्यंत कार्यरत होते आणि आता रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. किशोर भाऊ भेगडे, किशोर भाऊ भेगडे हे माजी उपनगराध्यक्ष तळेगाव दाभाडे नगर परिषद, आजपर्यंत किशोर भाऊ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत होते, आता ते रवी भाऊंच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. सचिन भाऊ घोटकुळे, सचिन भाऊ घोटकुळे माजी जिल्हाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय सचिन भाऊ घोटकुळे यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यायचंय. यानंतर आतिशराव परदेशी, आतिशराव परदेशी माजी सभापती समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद पुणे, आजपर्यंत आतिशराव परदेशी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. संग्रामजी काकडे, संग्रामजी काकडे माजी उपनगराध्यक्ष तळेगाव दाभाडे नगर परिषद, आजपर्यंत संग्रामजी काकडे राष्ट्रवादी पक्षात कार्यरत होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. शिवाजीराव अस्वले सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती मावळ यांचं देखील मी स्वागत करतो. आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की शिवाजीराव अस्वले यांचं स्वागत करावं. संतोष शेठ मुरे माजी उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, संतोष शेठ मुरे आजपर्यंत राष्ट्रवादी पक्षात कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते प्रवेश करणार आहेत. प्रवीणजी काळोखे नगरसेवक देहू नगरपंचायत राष्ट्रवादी काँग्रेस यांचं देखील स्वागत.
टाळ्या जोरात वाजवा.
तुषारभाऊ भेगडे माजी नगराध्यक्ष तळेगाव, आजपर्यंत ते तुषारभाऊ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत.
अरुण माने, माजी नगरसेवक, तळेगाव दाभाडे नगर परिषद, आजपर्यंत राष्ट्रवादीत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. अरुण अरुण चव्हाण यांचं देखील भारतीय जनता पार्टी स्वागत. तनुजाताई जगनाडे, माजी नगरसेविका, तळेगाव दाभाडे महा तळे नगर परिषद. या सर्वांचं मी मनापासून बॉबी डिका बॉबी डिकाताई यांनाही विनंती आहे की त्यांनीही व्यासपीठावर यावं. त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. यानंतर या प्रवेशा संदर्भात आदरणीय गणेश दादांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रविदादा चव्हाण, राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष प्रदीपदादा कंद.